नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. eknath shinde यांचा कठोर निर्णय. दीपक केसरकर यांच्यासह तीन विद्यमान आमदारांना डच्चू मिळण्याची शक्यता. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. सर्व मंत्र्यांचा कामकाज मूल्यांकन करून निर्णय घेतला जाईल. तिन्ही पक्षांना मंत्रिपद द्यायचं झाल्यास काही प्रमाणात मागे पुढे होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसेच मंत्रिमंडळ विस्ताराबाबत उद्या महायुतीच्या नेत्यांची बैठक असल्याचंही समोर आलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडली असून यामध्ये सात कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपदाचे चेहरे निश्चित झाल्याचं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde शिवसेनेकडून मंत्रिपद देताना कठोर निकष लावणार असल्याचं सांगण्यात येत आहे. eknath shinde कठोर निकष लावून मंत्रिपदाची माळ गळ्यात घालणार असल्याच्या सूत्रांच्या माहितीनुसार समोर आलं आहे. पक्ष संघटना वाढवणाऱ्यांनी जे पात्र असतील त्यांनाच मंत्रिमंडळात स्थान दिले जाणार आहे. शिवसेना पक्ष संघटना वाढीसाठी योगदान काय याचा विचार मंत्रिपद देताना केला जाणार आहे. निवडणुकीच्या प्रचारात किती साथ दिली याला विचारात सुद्धा घेतलं जाणार आहे. तसेच ज्येष्ठतेच्या मुद्द्यावर मंत्रिपद दिलं जाणार आहे, अशी ही माहिती समोर आली आहे. तर यंदाच्या मंत्रिमंडळातून शिवसेनेच्या तीन विद्यमान मंत्र्यांचा पत्ता कट होणार. सूत्रांच्या माहितीनुसार यामध्ये दीपक केसरकर, अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता आहे. पाहुयात शिवसेनेच्या मंत्र्यांची संभाव्य यादी. eknath shinde, Uday Samant, Shambhuraje Desai, Gulabrao Patil, Sanjay Shirsat, Bharat Gogawale, Prakash Surve, Pratap Sarnaik, Rajesh Kshirsagar, Ashish Jaiswal, Nilesh Rane. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.